मराठा आंदोलक मनोज जरांगे लाखो मराठा आंदोलकांसह मुंबईच्या दिशेनं कूच करतायत. सव्वीस जानेवारीला मुंबईत शक्ती प्रदर्शन करण्याचं आवाहन मनोज जरांगेंनी केलंय. सव्वीस जानेवारीला मुंबईच्या गल्लोगल्लीत मराठे दिसतील. जर मुंबईत त्रास झाला तर मंत्र्यांना घेराव घालण्याचं आवाहनही जरांगे पाटलांनी मराठा समाजाला केलंय.
मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठा सव्वीस तारखेला राहणार आहे, गल्ली गल्लीत मुंबईच्या. आणि जर तिकडं काही त्रास दिला तर महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे, इतक्या ताकदीने येतो. आता मुंबईकडे सुद्धा लाखाच्या संख्येने लोक आता यायला जमा झालेत आणि निघायला लागलेत. पंचवीस तारखेला सकाळी महाराष्ट्रातला मराठा समाज निघून मुक्कामी मुंबईच्या पहिल्या अलीकडच्या मुक्कामी येतोय, कारण सव्वीसला सगळे पायी आझाद मैदानाकडे चालत जाणार आहेत, वाशी ते आझाद मैदानपर्यंत.